सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीचा मतदार यादी कार्यक्रम घोषित, निवडणूक होण्याचे संकेत, मातब्बरांची मोर्चा बांधणीला सुरुवात. बागलाण तालुक्यातील शेतकऱ्यांची अर्थवाहिनी असलेल्या सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक मंडळाच्या निवडणुकीकरिता प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर मतदार यादी कार्यक्रम सोमवार दिनांक 20 रोजी घोषित झाली आहे. यामुळे लवकरच निवडणूक होण्याचे संकेत मिळाले असून तालुक्यातील राजकीय मातब्बरांनी मोर्चे बांधणीला देखील सुरुवात केली आहे. येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक मंडळाचा कार्यकाळ 20 जून 2023 रोजी संपला होता. याचबरोबर नामपूर येथील बाजार समितीच्या संचालक मंडळाचाही कार्यकाळ संपून तेथील निवडणूक कार्यक्रम लागून नवीन संचालक मंडळ देखील स्थापन झाले होते. परंतु सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक मंडळाला 6-6 महिन्यांची दोन वेळा मुदतवाढ मिळाली. त्यानंतर 3 ऑगस्ट 2024 रोजी संचालक मंडळ बरखास्त करून प्रशासक नियुक्ती करण्यात आली. परंतु अवघ्या 25 दिवसातच पुन्हा दिनांक 28 ऑगस्ट रोजी प्रशासकांकडून कार्यभार काढून घेत शासनानं नवीन अशासकीय प्रशासकीय मंडळ घोषित केलं. या अशासकीय प्रशासकीय मंडळाकडून सद्यस्थितीत बाजार समितीचा कारभार चालवला जातोय. दरम्यान सोमवार दिनांक 20 रोजी जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हा उपनिबंधक फैयाज मुलानी यांनी बाजार समितीच्या निवडणुकीकरिता मतदार यादी कार्यक्रम घोषित केलाय. आता दिनांक 29 जानेवारीपर्यंत या प्रारूप मतदार यादीवर दावे व हरकती दाखल करून घेण्यात येणार आहे. दिनांक 30 जानेवारी ते 5 फेब्रुवारी दरम्यान जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांकडून प्राप्त दावे व हरकतींवर निर्णय देण्यात येणार आहे. दिनांक 7 फेब्रुवारी रोजी अंतिम मतदार यादी प्रसिद्ध करण्यात येणार असून हा मतदार यादी कार्यक्रम घोषित झाल्यानं लवकरच निवडणुका होणार असल्याबाबत शिक्कामोर्तब झालाय. साधारणतः दिनांक 15 ते 20 मार्च दरम्यान बाजार समिती संचालक मंडळासाठी निवडणूक होण्याचे संकेत आहेत. ही निवडणूक सोसायटी मतदारसंघ, ग्रामपंचायत मतदारसंघ, आडते व्यापारी मतदारसंघ व हमाल मापारी मतदारसंघ अशा चार गटात होणार आहे. सोसायटी मतदारसंघात एकूण 553, ग्रामपंचायत मतदारसंघात 481, आडते व्यापारी मतदारसंघात 237 तर हमाल मापारी मतदारसंघात 115 असे एकूण 1386 मतदार या मतदान प्रक्रियेत सहभागी होणार आहेत. मतदार यादी कार्यक्रम घोषित झाल्यानं निवडणुकीचा बिगुल वाजला असून तालुक्यातील मातब्बर मंडळी निवडणुकीच्या पूर्वतयारीला लागलेले आहेत. संपादक शशिकांत बिरारी.